पालथं ठेव ना, एक एक काढ.
केलं का? तर आज आम्ही बघणार आहोत ह्या सगळ्यांचे फोटो जे की लहानपणी होते ती.
मावळ्या, हे इकडे बघ.
मी मुरंबीला होते ना तर आपण बघितले नव्हते, तर आता गेल्या साईनी आणलेत, घेऊन घेऊन आल्यात, तर तेच मी आज तुम्हाला पण दाखवणार आहे आणि आम्ही सगळे पण बघणार आहोत.
मावळ्या, खिशात बघ काय ही बघायची आहे आपल्याला.
हे बघ.
परी.
तर माझ्याकडे एवढे सगळे आहेत फोटो आणि हे अर्धेच आहेत, बाकीचे वापस घरीच आहेत आणखीन.
सोड सोड सोड.
चला एक एक बघूयात आपण. सोडा बरं होत्या तिला. ओ काय झालं बाळा?
तू रुसून बस जरा थोडा वेळ.
सगळ्यात पहिला ही कोण आहे?
महेश.
इथं खाली ठेव ना.
परीचे पप्पा, माईचे पप्पा बघा.
इथं खाली ठेव ग, सगळे बघतील.
हो मग. कोण आहे गे? भावना घेऊ द्या ना तिला.
हा.
आईला आम्हाला तर ओळखू येतं कोण आहे ती.
पप्पा.
दीदीला, आरुषला आधी त्याला माहिती नाही.
हा.
दीदीला माहित आहे.
ती कोण आहे पिल्लू?
पप्पा, परी पप्पा.
ते वाढदिवस काढलेला आहे बघ ते.
अरे ती छोटा तर बघ ना, किती छोटा आहे, असा छोटा एवढूच.
वाढदिवसाचा ना वाढदिवसाचा
हे पप्पाचा फोटो.
थांब थांब मावड्या, मी देतो तुला, मग तू तू दाखव मला सगळ्याला. हे धर धर, ही दाखव.
ठीक आहे.
हे बघ.
ए पिलू, छोटी आत्या, मोठी आत्या.
हे बघा ही.
आदित्य बघा की, आदित्यला बघा की त्यांची मम्मी.
ही तुझी आई आहे.
पिंक्याचा फोटो आला का की याच्यावर?
कशी दिसते बघ की मम्मी.
बघ की तुझी आई आहे.
आपलं म्हणा वाचायला बाई.
काकाला बसलेली.
नाही नाही, ती नाही.
काकाला बसलेली.
आम्हाला दिसतंय काय की
ते मम्मी पेक्षा मला भाऊ बघा.
नाही ना.
काय नाही.
काय म्हणायला आदित्य?
हाय, ते फोटो नाही दाखवला, दुसरा आहे.
ते आणत नाही व.
बघ येऊन.
हा.
काकाला बसलेली आहे ती.
हं.
तिच्याकडे बघा की हो कोणीतरी लेकराकडे माझ्या.
ती कशी बघायची?
हं.
ही का नाही
योरू माळ इकडून, योरू पिल्लू माझ्याकडून
हे बघ.
हा.
ते चाफ्याखाली काढलेला आहे.
बोला ना तुला कोणी. बस इथं बघू आपण.
हा, चाफ्याखाली हे बघा.
कुठं आहे माहिती का ती गावात?
छोटी आत्या, मोठी आत्या. हा
ती गावात त्या त्या मुसळ्याच्या घरापाशी.
हा.
दुसरा बघू.
आता ही.
माव कितवीला होते तेव्हा तू?
हे आई आबा.
ते संक्रांती दिवशी काढलेला आहे.
हम्म.
हे बघा आई आबा आता कसे आहेत आणि पहिले कसे होते.
हम्म. एरंडाच्या झाडामध्ये बुजून काढलाय.
हा, येरंडात झाड काय?
आधी तीच होत
आणि हे दाखवा की.
ते झालं दाखवून.
झालंय दाखवून.
आणि हे दुसरे
दाखवायचंय ती आणखी.
गव्हात आहे.
दात पाहिजे दोन.
बघ कसे भारी दिसत होते आई आबा.
आता ही कोण आहे?
हाईट कमी झाली वाटतं मोठ्याची.
ही मीच आहे.
हाईट कमी झाली.
आणि तर ओळखू दे बरं, कशा कोण आहे तुझी आई?
हम्म.
कोणती आहे?
ह्याच्यात तुझी आई कोणती असेल?
बघ काजळ तर कमीच लागत.
मी तरीच काय लावायचं होते रे.
फार डोळा खाली.
कसे आहेत दोन तिघ?
काय
कोणती वाटते तुला तुझी आई?
चित्र आहे का ती दोन?
ही.
होय, खरं आहे का?
काय
हा
तीच आहे.
तीच आहे.
कोणते?
मग
ही काय या फोटोवरची, फ्रॉकवरची.
हा हा तूच आहे ती.
अरे बाबा,
ही राणी आहे, पिंकी आहे, ही गजर आहे, ही ताई आहे.
नको जाऊ बाबा तिकडे, इथं बस.
ती दाखवा.
सगळ्यात खाली.
इथं बस पिल्लू, परी परी तिकडचा फोटो आण.
हा बाबा भुबू येते बाबा तिकडून.
आता
हे
बस इथं.
हे बघा, हे कोण आहे?
हे कोण आहे?
माहीचे पप्पा बघा, माहीचे पप्पा, परीचे पप्पा बघा.
मग पप्पा इथं म्हणे, बघ पप्पा
हे म्हैसूर बी असं बघायला काजळ लावून,
तिच्यावरच बघत आहे ती.
बघ माझा फूट
काजळ लावून किती.
उघडा बसून.
काळा डूस
घातला नेऊन काढला त्या माणसाला म्हणला,
मारक्या बायला बघ.
हा, मग कपडे का नव्हते घातले?
त्या फुटवाल्याने म्हणला नाही कपडे घालायचे, छान दिसत नाही कपड्यावर.
नाही,
होय,
उघडाच काढायला.
हा असा उघडा असा खेळायला.
म्हणून उघडा काढलाय का?
तुला खुर्चीवर बघायचं का घातलेला?
खुर्चीवर नाही, घोड्यावर आहे.
आता ते छोटा काढा, छोटा 2-3 महिन्याचा आहे ते.
आता ही कोण आहे?
हे आदित्य नाही नाही बघू,
हे माणूस हे आदित्य म्हणते आई, हे आदित्य,
सुमित दादा आहे ही.
हे सुमित दादा आहे आणि हे तो आहे,
ही मोठा सुमित दादा खुर्चीतला तू आहेस म्हण.
हा कोण आहे?
अरे त्या
तो आहे ते.
तूच आहे सण, कोण आहे दुसरं?
हे बघा आदित्य कसा आहे, सुमित आणि आदित्य.
हा.
माझ्याकडे बघायला
बघा आदित्य कसा दिसत होता असतो.
कसा होताच बघ.
दुसरा तुला बेस्ट आहे आदित्याचा.
काढले नाही ते सगळे.
सुमित कसा दिसतोय?
त्यानं कडेवर घेतलंय का की ह्याला रडत होता.
बघा हे.
हे
ही कोण आहे?
हे आदित्य.
बघा, हे कोण आहे?
ही मीच आहे, हाय कॉपी माझ्याकडं.
आदित्य आहे. आदित्य मोठा आदित्य आहे हा.
आहे का? आहे का तुझ्याकडे ती? बघ मावल्या कोण आहे?
येडे पण
दाजी, आदित्य दाजी.
दाजी समोर बसलेले.
बाऊजी बाऊजी हा पी घ्या पी घ्या पी घ्या पी घ्या पप्पा, पी घे मग पी घे.
मच्छर.
ही बघा,
हे बघा कोण आहे? परीचे पप्पा बघा, एवढे छोटे परीचे पप्पा.
तिथं सू केलेली आहे.
सगळे उघडेच फोटो.
तिथं ओलं झालंय थोडं सतरंजी.
कसा दिसत होता पण म्हैसूर लहानपणी
थांब. पप्पा, माईचे पप्पा बघा, बघ पप्पा आहेत.
पप्पा. कोण आहे ना
सू केली मावल्याने.
12 दिवसाचा फोटो आहे, 12 दिवस.
का केली?
ही कोण आहे बघा.
आदित्य आहे हा, आदित्य.
आदित्यचा आहे डबल रोड
हे बघा
सूर्यफुलात.
भरा टाकू आणि फोटो काढला.
आदित्यचा फोटो, आदित्य.
हा दाखवून आहे का सूर्यफुलात आणि दिव्य
सूर्यफुलात.
सूर्यफुला
म्हणजे सूर्यफूल काढलेले.
कडेला सूर्यफुल तुझं सोडून मध्ये
काय मी
आणि आता हे असले फोटो नसते तर.
कुणाला दाखवायची तिकडची
का बरं?
सूर्यफुला फोटो.
अरे फुलातून देव निघालेले आहे तर
तुझ्या
पाऊस मोठा यायलाय.
सूर्यनारायण, म्हणून ते फुलात फोटो काढलाय.
आणि इकडे आणि इकडे थांब.
बघा.
हे दाखवलंय.
हे बघा मी.
हे
family photo.
हे सगळे
नागपंचमीला काढलेला आहे.
बघ इकडे.
सगळे आहेत. मध्ये बबलू वाढलेला आहे मध्ये.
ओके, family photo.
family photo ह्याच्यामध्ये.
ह्याचं काढलाय का?
झालंय, सगळं झालंय.
हे कधी काढलं माहितीये का?
हे आपण कुठला तरी कार्यक्रम होता वाटतं.
झालंय बाई.
नाही नाही, नागपंचमीला
हा.
थांबा थांबा.
ती फोटोग्राफर आला होता आणि आपण सगळे उभारला,
हा, त्या.
family photo.
हम्म.
सगळे उभारला होता.
family photo.
आम्ही तर तयार बी नव्हतो,
सगळे आपले कुटुंब आहे.
सगळं.
मला तर कोणी घेत बी नव्हतं फोटो मध्ये, बळच उभारलोय.
हे मधला बबलू आहे.
ते
साईडचे आई आबा.
त्या दोघीचेच फोटो काढायचे काही असायचे, मला घेत नव्हते मध्ये.
हा, आपल्या पाचही जणांचा आहे आपण.
हा हा, बांधाला एक काढला.
पांजण.
कुठे आहेत ग पप्पा? कुठे आहेत पिलू? ह्याच्यात पप्पा कुठे आहेत?
हे पप्पा इथं आहे ते. कशी उभं राहिले ते ही आबा आहे
चौथे चौथे.
या आबा आहेत.
ही मी हाय, ही आत्या बारकी, ही मोठी आत्या आहे.
ते ओळखायला कसं बघायली बारीक नजर.
हम्म.
छान छान.
आता ही बघा.
ही बघा आदित्य आहे.
नाही,
आणि त्यांना सुमित.
नाही, सुमिता असं सुमित आहे
सुमित आहे ती.
हा हा, सुमित आहे.
रडायला.
सुमितचा आहे पहिला पण.
सुमित सुमित
अरे हो.
दाखवा किती
पाचव का?
सुमितचा दाखवा की सुमितचा.
बर्थडे हो केलाय माहिती.
सुमितचा पहिला बर्थडे.
पहिला.
सुमितच्या पहिल्या बर्थडेचा फोटो.
लय रडत होता, ऐकतच नव्हता.
केक काय घरी बनवलं तर काय?
हा,
हा,
हा, घरी बनवला.
एक घरी बनवता.
इकडून इकडून रे बाळा, इकडून.
आता ही बघ.
मम्मीचा फोटो बघ शाळेतला.
शाळेतला.
शाळेतली.
मी शाळेत असतानाचा फोटो.
केस.
तेव्हा आमच्या शाळेचा ड्रेस असा होता आदित्य, पांढरा शर्ट खाली ब्लू.
सँडल बघ कसा घातलाय.
हा.
कोचो कोचो आत्या कोचो.
हम्म.
बघ तुझी आत्या कसली आहे
अगं बाय.
बघ.
तिला हातात येत नाही. बघ आत्या.
दोन दोन जुट्टू आत्याचे.
दोन वेण्या.
काय दोन्ही येणे आहेत.
कसं बघत आहे.
पप्पा घ्या दुसरा दुसरा.
द्या टाकून, ओळखीचे नाही माझ्याकडून. पुन्हा ही एक,
तो दुसरा गेला.
ही
आधी.
ही माझा लहानपणीचा
आदित्य
नाही नाही, सुमित.
मामा आणि सुमित आणि परीचे पप्पा.
मामा.
पप्पा कुठे आहेत बाबा? पप्पा बघा.
पहिल्या बर्थडेचा.
हम्म.
पहिल्या
आणि ते ही माझ्या आयुष्यातली पहिली जीन्स आहे बरं काही. ही जी आहे का जीन्स, ती लय रडून रडून घेतली होती मी. ही जीन्सची पॅन्ट आहे का, मी जसा जन्मलो तसं पहिली जीन्सची पॅन्ट होती माझ्या आयुष्यातली. माझ्या आयुष्यातली पहिली जीन्सची पॅन्ट आहे.
ते दाखव ना तिकडं.
थांब मग.
हा,
अगं थांब ग पुरी.
आग थांब बाई.
मामा
कसे दिसायला लागले तर.
पुन्हा
भाचे.
बघा आता हे.
हे आपल्या घरातला आदित्य सगळ्यात जुना फोटो, सगळ्यात ह्याच्यापेक्षा जुना
सगळ्यात जुना.
पिंक्या काकाला बसलेला आहे.
कोणताच फोटो नाही.
हा, ताई.
हे बघ आई तुझी लहानपणची.
पिंक्या काकाला बसलेला आहे. ही आई आहे.
बघ.
आधी ते तुझी आई आहे काकाला बसलेली.
हे खालचं कोण आहे?
ताई आहे, ताई.
ही ताई.
ताई.
ही ताई आहे होय.
हा.
गजर वहिनी. हा.
गजर ताई.
ही मोठ्या आहेत होय.
हा.
मोठे आहे बघ कसं दिसत पहिलं.
मला तर वाटतंय मोठे हाईटने कमी झाले तर.
नवस.
कमी नाही रे,
अरे हाय
हाय तेवढीच आहे.
बारीक झाली, बारीक झाली.
हाय हाय तेवढीच आहे, पण कमी झाले.
पण तुझी ती माऊ तू ओळखू येईल
दाढी.
इथं दिदी म्हणतो वाटत नाही बघ.
होय, बरंच हसायले.
असं दाखव ना, फोटो दाखवा दिसते.
बरंच हसायले सगळेजण हसायले, मग मी पण हसते मग पप्पा.
पुन्हा ही एकटीच फोटो
हा,
तो
आमच्या तिघाचा काढला होता,
तिघा तिघा बहीण भावाचा फोटो.
हा.
आमच्या तिघाचा.
आमचा तिघा बहीण भाव होता.
हा, परी.
म्हणजे बबलू काही चिंटू हा, मधी.
हे काय हो का इथं मी आहे. आणि माझा बेल्ट बिल्ट लावला, तुटला होता बेल्ट तेव्हा, आणि तसाच फोटो काढलाय. मला आवरू बी दिला नाही. आणि ह्यामध्ये लटून कटून थांबल्यात आहे.
आता मी खेळा इकडं तिकडं पळत होता आणि काय
घ्या दुसरा.
ही दिदी आहे वाटतं ना,
हे वाढीचं आहे बापू सुताराचा नातू.
शेवट शेवट.
दिदीच आहे वाटते की, पण ती
हे बाल दिदी आहे लहानपणी.
हा, मीच आहे.
तूच आहेस ना?
हा, मीच आहे.
वटणीच्या लग्नात आलता ती का लग्नाला, आणि पिंकी होती लहान.
मला डाऊट आहे ती तू नाही काय की म्हणून.
मीच आहे बाबा.
नाही माय, काय म्हणला दिदी ही आपल्या बहिणीचा फोटो.
तुझं तीच आहे.
हा, म्हणून ती काय.
हे सगळे होय, सगळे दाखवले का इकडं फोटो?
बघ, ती बी तुझ्या आईचा फोटो आहे. कशी दिसत होती बघ.
हा, दाखव.
ही रडायली काय?
सगळे
काय माहिती.
नाही रे.
कुठं बघू? अरे रडायली नाही, हसायली ती. बिंदिया घातली, नटली आणि अशी करून उभं राहून ती असं बालून वडीत आणलं होतं रे तिला.
ते मला फोटो
हे
ती मला बी नाही माहिती
काढ.
अरे सुमितचे पप्पा येतोय.
बाबा फोटो.
हा?
नाही नाही,
नाही.
मग
ते तिथलचा एक माणूस आहे रे,
बापू सुताराचा
अहो
पाहुणा आहे आपला पाहुणा.
नातू उपरवाडीचा.
मध्ये
पण बघ किती केवढी होती तुझी आई बघ कशी होती पण.
हे मेलं, ते राहिलं ना.
ते हसायली, ते रडायला.
अशी फराकी घेत होते. होय, असल्या फराकी 24 तास होत्या तिला.
तेव्हा पूल ही उभा होता का नाही, आता वाकलाय सगळा.
कोणता?
आणि झाड बी तोडलंय ती.
ते तोडलं, बोळातलं तोडलं.
आणि पोल कोणता म्हणलात मग कुठला?
कुठलं बहिणू बाबाच्या इथलं म्हणजे आता ते झाडच सगळे
वसम्याच्या इकडला.
करवेच्या रानातला,
तुटले म्हणून.
सगळे तुटलं, तिन्ही बी तुटले.
करवेच्या रानातला वाटतं हो ना?
हा.
हा, करव्याच्या रानातला आहे ते आंबा.
हा.
कोणता?
हम्म. हे हे इकडे
ए म्हैसू, झालं का आता?
तर झाले एवढे फोटो होते आमचे, आमच्या family चे.
आणि
पण अजून
बऱ्याच
काय
बक्कळ आहे की, पण ते तुम्हाला गडबडीनं आणलं जाईल.
दिवसाने
हाय तर
बघितले आपण हा.
बक्कळ आहे तर म्हणजे पण चांगले अजून आणले नाही ते गडबडीत.
ती नेक्स्ट पार्ट मध्ये
हम्म?
तेच.
दाखवूयात.
हा,
आजच्या पार्ट मध्ये एवढेच,
तर
हे बघा हे.
कारण व्हिडिओ
असे होते आमचे सगळ्या family चे फोटो,
हम्म.
जुने.
आमच्या आठवणी जुन्या.
आ हा.
काय माझ्या माईला माई माई निघाली.
आणि परीचा नाही दाखवला एक तिचा मोठं काढला नाही होय तसा.
पण हाय ना माझा साक्षात.